तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे दिवस छत्तीसमध्ये. तर मुंबई आज ऑफिसला जायचे, सोमवार आहे. तर नाश्ता वगैरे करू आणि निघू ऑफिसला. आपलं डेली रुटीन परत चालू होईल. परत येतील घरी थोडे फंक्शन, रक्षाबंधन वगैरे येतच राहील आणि गोकुळाष्टमी पण. तर जरा मॉर्निंग झाले आणि ती ब्लॉग नसतील बघितली तर जाऊन नक्की बघा, गावची धमाल मस्ती एन्जॉयमेंट. तर चला भेटूया संध्याकाळी. तर मित्रांनो आणि मंडळींनो, आलेलो आहे घरी, लेट झाले बरेच. आणि हा बघा पाठी लागून बघा कोण आलाय, हा पावटा आलाय, पावटा शिव आलाय आमचा. तर बघा आता काय श्रावण चालू झालं आहे, सोमवारपासून चालू ताईचा. तर बघू आता काय व्हिडिओ एडिट करायचे. ज्यांनी ब्लॉग नसेल पाहिजे तर जाऊन बघा, खूप छान झालेला आहे, आवडेल तुम्हाला. तर भेटूया थोड्या वेळाने. बघा इथे चालू झालं आहे बघा मोबाईल, ये माझ्या इथे आता चल. तर भेटूया थोड्या वेळाने. तर मित्रांनो आणि मंडळींनो, हा डायलॉग आपला फेमस होणार आहे मला वाटते. तर तुमच्या आशीर्वादाने होईल. तर थांबा, एंड नाही आहे, एंड नंतर आहे, तेच तुमच्याशी बोलायला आलो. तर जास्त काही शूट नाही झालं, थोडी काम आहेत ती कंप्लीट होतील, ती दोन चार महिन्यांनी तुम्हाला समजेल ते काय काम होतं. तर तुमच्यासाठी सरप्राईज असेल नक्की शंभर टक्के. तर आपले गावचे ब्लॉग नसतील बघितले तर जाऊन बघा, खूप छान एन्जॉयमेंट झालं. थोडा प्लॅन इकडे तिकडे फसलेला आहे पावसामुळे, जो जाऊन आपल्याला रानामध्ये बनवायचं होतं ती गोष्ट आपण घराच्या इथेच केलेली आहे, पण मजा आली सर्वांसोबत, सर्वजण होते, जेवले वगैरे, मजा आली. वेगळं झालं पण मस्त झालं. तर आता थोडे असे daily vlog राहतील आपले, असंच राहील थोडंफार काय आता नॉर्मल डेज. नंतर रक्षाबंधन आहेच, मग गोकुळाष्टमी तर आपल्या घरी असते. तर असंच थोडंफार नंतर मग आपलं परत गणपतीला गावात जायचं. तर कसे वाटते daily vlog सांगा तुम्ही कमेंटमध्ये आणि सपोर्ट करा आपल्याला. थोडेच बाकी आहेत थाउजंडला, तुमच्या आशीर्वादानेच हजार सबस्क्रायबर होतील. फक्त आपल्याला आता अठराच पाहिजे. ह्या व्हिडिओपर्यंत कमी झालेले असतील तर कमी पाहिजे असतील, सॉरी. तर आता झाले जेवण वगैरे, तर एंड आपला हा एक काहीतरी खाऊन होणार आहे. तो ऑफिसवरून येताना आणलेलं मी, इथूनच घेतलेलं. तर बघा, सांगा मला कमेंटमध्ये. आपल्याला हंड्रेड डेज करायचे अशी एक भावाची आपली इच्छा आहे, रितेश भावाची. तर छत्तीसपर्यंत आपण आलो, थोडा टप्पा बाकी आहे, त्याच्या पुढे पण आपण कंटिन्यू चालू ठेवू तुम्ही सपोर्ट केला तर. तर कसे वाटते ते सांगा. आणि ते गावचे ब्लॉग बघा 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 पहिले, खूप मजा आहे, खूप मस्ती आहे, धमाल आहे. जर्नीपासून जर्नीपासून ना तयारीपासून बघा आपल्या डेली ब्लॉगच्या. तर ते डेली ब्लॉगमध्येच केले, फक्त जर्नी आहे ना ती रात्रीची आहे, त्याच्यामुळे मी ती जर्नी ब्लॉग अलग वेगळा ठेवला, काहीतरी ते पण पाहिजे ना आपल्याला. तर आता थोड्या वेळात भेटूया, खाऊन तिथे एंड करूया आपण family सोबत. ओके मित्रांनो, हे बघा, हे ना अशा प्रकारे फालुदा खाऊन करायचा आहे.
ते खाऊन ठेवा ना आधी. ए खाऊ दे.
ऐ एक होय, चल होय, चल इकडे होय, काय देते खायला
ग्लास दाखव माझा.
दे, हे पकड असं चार घे अशी इकडे. तर मग फोटो काढू दे ना यार. चम्मच टाक याच्यात.
रबर पण टाकले.
चम्मच कुठे गेला माझा?
बरोबर आहे.
ह्या कोणाचं?
इथे ठेव. चम्मच वरनं पण ढवळू. अरे ढवळू नका, ठेवा असंच.
हम्म.
हाय तुम्ही पण आत ना करत. चल हा सावली काढ, चल सावली काढ. हा बघा एक फोटो काढू दाखायची.
आणि
हे बघा, हे बघा, झालं का? कसं आहे, कसं आहे सांग.
छान छान आहे ना.
हे तू सांग.
घालला.
खाल्ला खाल्लास, मी बघितलं ढवळताना.
मी फक्त इथे हात लावून करतो. हे माझं किती छान आहे, छान आहे.
दिसतंय थोडा अर्धा. खाल्लायस तू, खरं बोल.
चा.
छान आहे मग.
जे औरपणा खायला
तर आता मी एक चम्मच खातो. कसं आहे? हम्म,
हलवा किती?
सुंदर आहे. तर आपण आता फालुदा करूया समाप्त आणि ब्लॉग पण करूया समाप्त. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कोणी चुकवू नका.
हम्म. भेटूया
बरं, एकदा बोललो, परत बोललो.
उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.
याने हे जास्त टाकले ना.